नंतर पालकमंत्री महोदयांचा फोन आला कारण की त्या माझ्या मला दरवर्षी राखी बांधतात त्या मला प्रचंड आदर आहे त्या मला आदर आहे त्यांनाही माझ्याविषयी आदर आहे त्यांना जर माहीत असते की माझ्या मतदारसंघात माझ्या माघारी एक काम करतात त्यांनी तिथंच त्यांना झापलं असतं आणि आचूनराव खोतकर शिवाय मी कार्यक्रमाला येणार नाही असं त्यांना झापलं असतं आणि नंतर मला कार्यक्रम झाल्यानंतर त्यांनी मला फोन केला की भाऊ मला माहीत तुमचं काय कार्यक्रम आहे ते तुमच्या मतदारसंघातला असं माहीत असतं तुम्ही मी आले असते भाऊ स्वारी म्हणून त्यांनी मला या विक आणि पुन्हा यानंतर असं घडणार नाही अशाही शब्द त्याने मला दिला भारतीय जनता पक्षाचे आमच्या सहकार्यांना आम्ही एक पाऊल पुढं टाकून युतीचा प्रस्ताव केला परंतु ते म्हणतात ना दुसऱ्याचं शेपूट वापरूच असतं किती सरळ करा मी नाही मी चार पावलं पुढं टाकले भीतीचा प्रस्ताव दिला तर अशा पद्धतीनं ते जर करत असतील मग त्यांचेही मतदारसंघ आहेत त्यांच्याही मतदारसंघामध्ये आम्हाला घुसावं लागेल आम्हाला उद्घाटनाचे कार्यक्रम करावं लागतील आणि मग कोण अनुभवायचं मी आता या माध्यमातून सांगू इच्छितो सर्व बहादर शिवसैनिकांना की अशा पद्धतीनं जर कोणी विकास कामाच्या आड आम्ही आणलेल्या कामाच्या आड येत असतील येतील ते तिथं कार्यक्रमाला पण मी ते सरळ जाऊ शकणार नाही सरळ जाऊ शकणार नाही काल आमचा बादर सैनिक आनंद एका मिनिटाच्या त्याला काढला आणि एका मिनटात तो जाऊन भिडला पालक तो माझी खासदारला भिडला माझी आमदाराला भिडला सवाला भिडला जाग विचारला कारण की शिवसैनिक हा असाच असतो माननीय शिवसेना प्रमुखांनी असं शिवसैनिकाला घडवलेलं आहे की अन्याय अवजार तुटून पडा अन्याय अवजार तुटून पडले माझ्याही मनामध्ये प्रचंड आदर निश्चितपणे या घटनेमुळे झालेला आहे त्यामुळे तुम्ही काही घाबरायची गरज नाही हा राजकीय प्रश्न आहे पोलिसांचं यामध्ये पडायचं काही कारण नाही पोलिसांनी पडलं नाही पाहिजे जे कोणी आले ते त्यांना मी बोलेल असं वरिष्ठांच्या काळामध्ये तकेल त्यांना जे काय सांगायचे ते मी त्यांना सांगेल पण चित्रेकरणी त्यानंतर तिथं राहू शकले नाही हजर परंतु नंतर वेगळा आला की आमच्या नेत्याचं नाव हक्क हा विधिमंडळाच्या भाषेत त्याला हक्क बघणं म्हणतात एखाद्या आमदारांच्या मतदारसंघामध्ये परस्पर जाऊन कार्यक्रम घेणं हा विधी अपमान आहे आमदारांचा अपमान आहे लोकांचा जनतेचा अपमान आहे त्यामुळे तो जनतेचा अपमान आमच्या चित्रेकाला सहन झाला नाही आणि त्यांनी तुम्ही मंगळ तुम्ही सर्वांना मिळून त्याने दुसरा पुढे तुम्ही सर्वांनी मिळून तो दोन काय केला हा मी सर्व बिरकुल तुमचं सर्वांचं अभिनंदन करतो आता आम्ही चार पावलं टाकल्यानंतर आम्ही समोर आलो आता आम्हाला या सर्व अशा पद्धतीनं जर निश्चित पद्धतीला मागत असतील हे लोक तर आम्हाला या गोष्टीचा विचार करावा लागणार आहे त्यामुळे मी आता तातडीनं पक्षाची बैठक बोलवणार आहे त्या बैठकीमध्ये हा विषय ठेवणार आहे तुम्ही ज्या भावना एक व्यक्त केल्या त्याही भावनाचा विचार जिल्ह्याच्या बैठकीमध्ये निश्चितपणे या ठिकाणी करू शंभर टक्के तुम्ही जे सांगता जे चंदन जिऱ्याच्या सैनिकांनी सांगितलं तेच आम्ही मग कुठेही आम्ही काय मेलेले यायची दूध मेलेलो नाही आम्हाला निश्चितपणे तात्तीना आपला पक्ष आपला सर्व तुम्हाला दुसरं <laughs> पक्ष कुठं नाही ऐकाय आम्ही तुम्हाला रोकलो कुठं आम्ही रोकत नाही तर आम्ही आणलेले कामं आम्ही जाणार दिल्ल्यात ते पी आर कार्डचा विषय मी या ठिकाणी सभागात मांडला पी आर कार्डचा विषय मी मार्गे लावला बैठका घेऊन मार्गे लावला शब्द घेतला हे सर्व आम्ही केलं आणि हे ऐक्या मिळवायचे ना गो हो बा अशा पद्धतीनं ते बागडबिल्ला येऊन हे करतील आम्हाला त्यामुळे मला असं वाटतं की जनता भेटी नाही जनताला माहिती आहे की इतक्या वर्ष ही आर कार्ड चा विषय पण यांना का सुटला नाही आताच आता का माझ्या हाताने सुटला त्यामुळं फुकटच श्रेय घेणारे काही लोक अशा पद्धतीशी घेण्याचा मोठा फिरून लावण्या प्रयत्न करतात त्यांना सळीतोड उत्तर या ठिकाणी दिलं जाईल मी पुन्हा एकदा सर्व बहादर शिवसैनिकांचे मनपूर्वक आभार